केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये कौटुंबिक हिंसाचार आणि पारंपरिक भारतीय तथा हिंदू विवाह संस्कृतीला आडफाटा देऊन पाश्चिमात्य संस्कृतीचे अंधानुकरण करणारे अत्यंत बीभत्स व अनुचित गैरप्रकार सर्वत्र सुरू झाले आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजेत. यासाठीच मंगळग्रह सेवा संस्थेच्या माध्यमातून खास येत्या मंगळवारी दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता श्री मंगळग्रह मंदिरात उपस्थितांना अनुचित गैरप्रकार थांबवण्यासाठीची सामूहिक शपथ दिली जाणार आहे. त्यानंतर मंदिरात अभिषेकासाठी येणाऱ्या सर्वच भाविकांना कायमस्वरूपी ही शपथ देण्याचा उपक्रम मंदिराचे व्यवस्थापन पाहणारी मंगळग्रह सेवा संस्था सुरू करीत आहे. अशा प्रकारचे पुरोगामी तथा क्रांतिकारी पाऊल उचलणारे श्री मंगळग्रह मंदिर हे देशातील पहिलेच मंदिर ठरणार आहे. यापूर्वीही वस्त्रसंहितेचा एल्गार याच श्री मंगळग्रह मंदिराने सर्वप्रथम पुकारला होता, हे विशेष. अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना वृक्ष लागवडी संदर्भात माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार भारतात प्रति व्यक्तीमागे अठ्ठावीस झाडे आहेत. अमळनेर शहरात तर प्रति व्यक्तीमागे एक झाड आहे. त्यामुळे अमळनेर नगर परिषदेच्या वतीने सध्या सुरू असलेल्या डीपी रोड ऐंशी फुटी रोडमधील दुभाजक व रस्त्याच्या दुतर्फा तसेच शहरातील इतर भागात व खुल्या भूखंडात तात्काळ वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेण्यात यावा, जेणेकरून या पावसाळ्यात त्यांची चांगली वाढ होईल व भविष्यात अमळनेर शहरातील तापमान कमी होऊन नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहण्यास त्यांची मदत होईल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी अक्षय चव्हाण, दर्पण वाघ उपस्थित होते. अमळनेर येथील एस टी आगाराचे कर्मचारी तथा लिपिक विजय भटू वाडेकर यांनी नुकतीच एल एल बीची पदवी संपादन केली आहे. वाडेकर हे निंभोरा येथील मूळ रहिवासी आहेत. सद्यस्थितीत ते अमळनेर आगारात लिपिक म्हणून कार्यरत आहेत. सदर यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील ठेकेदाराच्या भावाचा अमानुषपणे मारहाण करून खून करून पसार झालेल्या पाचही आरोपींना अमळनेर पोलिसांनी शिताफीने मध्य प्रदेशातून अटक केली आहे. पातोंडा येथे विजेच्या तारा ओढण्यासाठी मजुरांची मध्य प्रदेशातून ने आण करणाऱ्या कैलास श्यामसिंग प्रजापती याला एकोणतीस रोजी मजुरांनी त्यांचे कामाचे पैसे देत नव्हता आणि दुसरे कामगार कामावरती आणले म्हणून लोखंडी पाईप, लोखंडी पहारने हातावर, पायावर, तोंडावरती अमानुषपणे मारहाण केली.
कैलास रात्रभर विकास सोसायटी कार्यालयात बेशुद्ध पडून होता. सकाळी त्याला उपचारासाठी अमळनेरहून धुळे व नंतर इंदोरला दवाखान्यात दाखल केले होते. मारहाण करणारे आरोपी फरार झाले होते. उपचारादरम्यान कैलासचा मृत्यू झाला होता. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी गुन्ह्यात खुनाचे कलम वाढवून पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Shirsat, head constable Vijay Bhoi, police Rahul Gokul Patil व राहुल नारायण पाटील यांना आरोपींना शोधायला पाठवले. आरोपी मध्य प्रदेशातील दुर्गम डोंगर भागात वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेले होते. पोलीस पथकाने मोबाईल सेलचे गौरव पाटील आणि मिलिंद जाधव यांचे तांत्रिक सहाय्य घेत गोपाल साहुलाल धुर्वे वय वर्षे पस्तीस, पंकज उमरावसिंग शिलू वय वर्षे सत्तावीस, सलीम निर्मलशहा धुर्वे वय वर्षे बावीस, रोहित बुद्धसिंग शिलू वय वर्षे एकोणीस आणि शिवम फुलसिंग शिलू वय वर्षे अठरा सर्व राहणार बिजाधाना पो इटावा, तालुका तामिया, जिल्हा छिंदवाड, मध्य प्रदेश यांना मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीने सुमारे शंभर ते दीडशे किलोमीटर परिसरातून विविध डोंगर दऱ्यातून अटक केली आहे. अमळनेर तालुक्यातील नगाव बुद्रुक गावात कृषी विभागामार्फत शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त व मार्गदर्शक अशी शेतकरी सभा आयोजित करण्यात आली. उपविभागीय कृषी अधिकारी सी डी साठे व तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच सरिता पद्माकर गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली. या कार्यक्रमास गावातील शेतकरी व महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत गावस्तरीय हवामान अनुकूल आराखडा, सूक्ष्म नियोजन व प्रकल्पातील विविध उपक्रम यांची सविस्तर माहिती उपकृषी अधिकारी प्रवीण पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिली. हवामान बदलाचा शेतीवरती होणारा परिणाम आणि त्यावर उपाययोजना याबाबत त्यांनी उदाहरणांसह सखोल मार्गदर्शन केले. खरीप हंगाम तोंडावरती असल्याने शेतकऱ्यांनी बियाण्यांची योग्य ती निवड करणे, त्यांची उगवण क्षमता तपासणे आणि बीज प्रक्रिया कशी करावी याचे प्रात्यक्षिक पाटील यांनी करून दाखविले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संयोजन सहाय्यक कृषी अधिकारी नवल वाघ यांनी केले. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि असंख्य महिला शेतकरी उपस्थित होत्या. अमळनेर रोटरी क्लबतर्फे रोटरी युथ लीडरशिप अवॉर्ड या उपक्रमाअंतर्गत रविवार रोजी रोटरी हॉल येथे व्यक्तिमत्व विकास व जीवन शिक्षण या विषयावरती मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. नाशिकचे ख्यातनाम प्राध्यापक ललित खैरनार यांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले. अमळनेर शहरातील दहावीच्या वर्गातील सुमारे एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी कार्यशाळेत सहभाग नोंदवला. कार्यशाळेचे उद्घाटन प्रदीप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मितेश गोसलिया, लालचंद सैनानी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रतीक जैन व कीर्तिकुमार कोठारी यांनी केले. प्रेसिडेंट रो ताहा बुकवाला यांनी सर्वांचे आभार मानले. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
हा फिल्मी डायलॉग तुम्ही आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. मात्र अलीकडे ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानची वाताहत झाली ती उभ्या जगाने पाहिली. तेच सिंदूर ज्याला हिंदू धर्मात सौभाग्याचं लेणं मानलं जातं, ज्याला आपण मराठीत कुंकू असे म्हणतो. कुंकू केवळ सौंदर्य प्रसाधन नाही, तर त्याला भारतीय संस्कृतीत धार्मिक आणि सांस्कृतिक अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे महत्त्व ओळखून अमळनेर विधानसभेचे माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी आपल्या आदर्श गावी राजवड येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शेतात सिंदूरच्या पस्तीस रोपांची लागवड करून अवघ्या पंधरा महिन्यातच प्रतिवृक्ष एक किलो प्रमाणे पस्तीस किलो सिंदूरचे प्रथम उत्पादन घेण्याचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. खऱ्या अर्थाने कृषीभूषण शोभणारे माजी आमदार हे सध्या गड्या आपला गाव बरा या युक्तीप्रमाणे ते राजवड गावातील शेतीत नवीन प्रयोग करीत आहेत. म्हणूनच दक्षिण भारतात घेतले जाणारे सिंदूरच्या रोपांची राज फार्म येथे लागवड करून उत्पादन घेण्याचा प्रयोग त्यांनी यशस्वी करून दाखवला आहे. साधारणपणे सिंदूरचे उत्पादन हाती येण्यासाठी लागवडीच्या दिवसापासून तीन वर्षाचा कालावधी जावा लागतो. कृषी क्षेत्रात योजनाबद्ध शेती कामात बहुमोल कार्य केल्यामुळे लागवड केल्यापासून सिंदूर झाडावर लालसर रंगाची फळे गुच्छ येतात. फळे कोरडी झाल्यावर बिया काढल्या जातात. या बिया नैसर्गिकरित्या गडद लालसर रंगाच्या असतात. या बियांमध्ये नैसर्गिक रंगद्रव्य असते, जे की सुरक्षित असते. बियांना सावलीत सुकवून तदनंतर बारीक दळून लालसर पावडर तयार केली जाते. हीच पावडर नैसर्गिक कुंकू म्हणून वापरली जाते. ऑपरेशन सिंदूर आधी माजी आमदार कृषीभूषण यांचे ऑपरेशन सिंदूर आपल्या शेतात राबवत होते, म्हणूनच आधी केले आणि मग सांगितले असे साहेबराव दादा नेहमी सांगत असतात. अमळनेरच्या सक्रिय राजकारणापासून दूर असलेले दादा विधानसभेच्या आधी पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. सध्या देखील अशाच चर्चा आहेत. मात्र मुरब्बी राजकारणी असल्याने ते सहजासहजी कोणत्याही पक्षाच्या देवाला शेंदूर लावणार नाहीत, फक्त सिंदूर पिकवतील असेच वाटत आहे.